राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा आज राज्य मंत्रिमंडळात समावेश झाला. मुंबईत राजभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज झालेल्या शपथविधी सोहळ्यात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी भुजबळ यांना कॅबिनेट मंत्रिपद आणि गोपनीयतेची शपथ दिली.
मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद् विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर कोणत्याही नव्या मंत्र्यांचा समावेश मंत्रिमंडळात झाला नव्हता. त्यानंतर आज भुजबळ यांचा शपथविधी झाला. राज्यातील राजकीय घडामोडींमध्ये हा महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. छगन भुजबळ यांनी यापूर्वी अनेक वेळा मंत्रिपदं भूषवली आहेत. उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपदाची जबाबदारी याआधी त्यांनी सांभाळल्यामुळे त्यांना प्रशासनाचा व्यापक अनुभव आहे. राज्य मंत्रिमंडळात आता काही नवीन जबाबदाऱ्यांचं वाटप होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे खातं देतील ते स्वीकारणार अशी